एक सत्तेचाळीस जणांची भरती झाली या दोन्ही विषयात मी सत्तेचाळीस जणांची भरती झाली आणि त्यानंतर काही सुना तर निकाल दाखवतो दोन पण ठराव घेण्यात आला घेऊन घेण्यात आला मध्यचा की तेरा जणांची त्यांना अतिरिक्त जागा लागणार जागा लागणार आता ठराव घेतला ठराव घेतल्यानंतर त्यांनी कुठलीही रोजना त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या संसर्ग कुठलीही घेतली टाकली त्यानंतर कशी भरती केली काय केली भरती त्यात कुठला होत नाही त्यांनी मध्ये पहिले पहिल्या असत्याची भरती केली होती सत्यता जनाचे पेपर घेतले बाकी सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस सगळं लगेच ती पद्धतीने करण्यात आल्या पण नंतर जो दुसरा जो मुद्दा आहे की वेबसाईटवर टाकणं किंवा तुम्हाला तेरा जणांची भरती घ्यायची होती मग कशा पद्धतीने तुम्ही भरती केली मग एका भरतीला तुम्ही दहा दहा जण दहा दहा उमेदवार तुम्ही बोलले कशामुळे बोलले तुमचं तर ठरलं होतं ना तीस एक उमेदवार त्याच्यानंतर जो उमेदवार असेल त्यांना तुम्ही नोकरी देणार होता मग दहा दहा उमेदवार कसासाठी नव्हतो आणि त्यांनी संत तरी ह्या सगळ्या गोष्टी का टाकल्या कारण उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या पेपर दिले होते महाराष्ट्रात सरकार होती वेबसाईटवर टाकणं बंधनकारक आहे हा मोठ्या संख्येचा विषय आहे की यांनी वेबसाईटवर वे का टाकले सगळ्यात महत्वाचा बसते तेरा जागेची बसती झाली आहे एक का टाकली नाही असं किंवा संदर्भात जो अधिकार असाल त्यांच्या बासा समोर मी माझ्या माहिती मागवली तर आम्ही सदस्य टाकलं नाही वर दिला अधिकार साहेबांना असं पूर्व उत्तर आहे अधिकाऱ्या मागील सहा महिन्यापासून मी या गोष्टीला पाठवला कुठलेही त्यांनी ठोस पुरावे देत नाही अर्थ काय हा भरती आहे माझी एवढीच मागणी आहे दोन हजार चोवीसमध्ये जी भरती झाली आहे त्याची वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चौकशी करण्यात यावी आणि तात्पुरत्या स्वरूपाची जी तेरा जणांची किंवा पंधरा जणांची काय भरती झाली आहे स्थगित करण्यात यावी आणि त्यानंतर याचा पूर्ण खुलासा करण्यात यावा आणि खुलासा त्यांना नजानी करण्यात यावी तात्पुरत्या त्या स्वरूपा त्यांना निलंबित करण्यात यावी जी वरिष्ठाकडे चौकशी करून ह्या जे दोषी असतील कटोर तिकटोर कारवाई करण्यात यावी आणि दुसरा मुद्दा आहे माझा दोन हजार तेरा भरती दोन हजार तेरा भरतीमध्ये लेखापालाची भरती केली त्यावेळेसची नेम वाटी असता चा, चा, दोन हजार पाचच्या प्रमाण दोन हजार पाचचा कायदा काय म्हणतो लहान कुटुंब प्रमाणपत्र प्रम्, प्रम्, घेण्याबद्दल काय मंदिर संस्थांना कुठंही लहान कुटुंब प्रमाणपत्र घेणार नाही आत्तापर्यंत मंदिर संस्थांमध्ये माझ्या माहितीनुसार मी माझी अधिकार माझी माहिती चार ते पाच कर्मचाऱ्यांना आपत्ती तीनच्यावर वर आपत्ती आहे तरी मंदिर संस्थांचा कारवाई का करत मी तहसीलदार साहेबांनाही प्रश्न विचारला तर तहसीलदार साहेब म्हणजे त्याच्यावर काय कारवाई करायचा हा जी आरच नाही त्याच्यापेक्षा लाजुर्वाडी खाय मी आता ना जी आर दिलेले आहेत माझ्याकडे पुरावे सगळं काय दिलेले आता मला फक्त एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब व कलेक्टर साहेब याच्यावर काय कारवाई करतात आता एक सुद्धा झाले नाही मागील सहा महिन्यापासून मी पाठपुरावा करतो मंदिर संस्थाना कार्ड बरोबर मी माझी अधिकारावर माहिती मागून दिली तर त्यांनी मला प्रत्येक उत्तर दिलं आहे की आमच्याकडे लहान कुटुंब प्रमाणपत्र नाहीचा अर्थ काय प्रशासन नियम नेमपत्र केलं मग तुम्ही ह्या नवीन भरतीला तुम्ही त्याच्याकडनं प्रमाणपत्र का देत माझी अधिकाराकडून माझ्याकडे प्रमाणपत्र आहे का तसं सहाय्यक आयुक्तला सस्पेंड केले तर माझ्याकडे माख्या बातमी आहे परत आता जी आता मंदिर जी अधिकाऱ्यांची आर घेऊन गेले यामध्ये सहाय्यक आयुक्त आदि त्यांना डिबाज केलेलं आहे हो का ही लोकमतची बातमी आणि दोन हजार मध्य प्रमाणपत्र घेतलं हे पण दाखवतो दोन हजार पाचच्या नियमाप्रमाणे प्रमाणपत्र पण घेतलं मग दोन हजार पाचला ला हाता लागला तेराला भरती झाली दोन हजार आता भरतीचं काय दोन हजार चोवीस आता भरती झाली तुम्ही प्रमाणपत्र दाखल मग या दिवशी कोण आहे मग तुम्ही पैसे देऊन भरती केली का तुम्ही मला ना पैसे देऊन भरती झाली का समजा पहिल्यांदा तुम्हाला ऐका चार दिवसाखाली तुम्हाला लगेच कळतं की सत्तेचाळीस जणांची तुम्हाला जागा आहे पेपर घेता सत्तेचाळीस जणांची आणि रा अर्धा रात्री तर तुम्हाला तेरा जणांची गरज कशा लागली ठीक आहे लागली मग तुम्ही भरती दिली लिगली पद्धतीने करा ना भरती जी आहे ती लिगली पद्धतीने करा एवढे पुरा तुमच्याकडे एक माहिती नीट टाईम मंदिर सौमधना आहे काय आहे तुम्ही क्लिअर आहे ना दाखवा तुम्ही माहिती क्लिअर आहे का कुठली माहिती दिली दिल्या पण मंत्री संस्थांना दिलेला आहे आता त्याचे अधिकारी पाटील साहेब म्हणून त्यांना बी आर पण दिलेला आहे हे पुरावे अगदी काय पुरावा हो पाहिजे शासनानं कायदा कशासाठी काढलाय तर मंत्री संस्थांना कायदा नाही का शासकीय ना शासकीय नियमापासून तुम्ही घेताना पेन्शन घ्या काही गोष्टी तर निम आहे पण त्याला शासकीय नियम अभा आहेत का नाही मग अधिकाऱ्यांना अभय पुन्हा आज दोन हजार तेरापासून अधिकारी जुका असतील आपल्या जर मागणी पूर्ण नाही झाले तर पुढील दिशा काय असणार पुढील दिशा मंदिर संस्थेच्या पुढे मी माझ्या मागण्या मी आता तशेदार साहेबांना किंवा त्यांना पत्र दिले जर आटीचं ज्या नेमो वाटे आहेत माझ्या त्या मी या सगळ्या मंदिर संस्थांना दिलेल्या आहेत त्यांनी जर आता त्या आटी मान्य केलं नाही किंवा पंधरा दिवसां जर त्या आटी मान्य नाही केल्या तर मंदिर संस्थांसमोर आमचा आत्मनिर्भर